विद्यार्थी आणि पालकांना माझा नमस्कार. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत की नवोदय विद्यालय जे आहे, नवोदय विद्यालयामध्ये एकूण जागा किती असतात, मग कुठे ह्या आता शाळा कुठे आहेत, कशा आहेत, कशा पद्धतीने आहेत, तिथे कुठल्या विद्यार्थ्यांना किती जागा असतात, या सगळ्याच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आज आपण जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर दरवर्षी किती जागा भरतात आणि त्यातल्या त्यातच मी अजून डिटेलमध्ये सांगणार आहे ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी किती जागा असतात आणि शहरी विद्यार्थ्यांसाठी किती जागा असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता एकूण जर आपण बघितलं, प्रत्येक राज्यामध्ये आपल्याला नवोदयचे शाळा ज्या आहेत त्या बघायला मिळतात, बरोबर. मग त्याच्यामध्ये एकूण शाळा ज्या आहेत त्या आहेत सहाशे त्रेपन्न शाळा. ठीक आहे, एकूण सहाशे त्रेपन्न शाळा ह्या कुठे आहेत, भारतभरामध्ये आहेत. त्यातल्या त्यात जर आपण विचार केला महाराष्ट्राच्या दृष्टीने तर महाराष्ट्रामध्ये एकूण आपल्याला बघायला मिळतात एक चौतीस शाळा, तेहतीस प्लस वन चौतीस एकूण शाळा ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये आहेत नवोदयच्या. ठीक आहे, मग आता ह्या ज्या चौतीस शाळा आहे, मी मागे सुद्धा एक व्हिडिओ घेतला होता ज्याच्यामध्ये मी कुठल्या कुठल्या चौतीस जिल्ह्यांमध्ये ह्या शाळा आहेत ते सांगितलं होतं. ठीक आहे, तो आता जर समजा आपल्याला महाराष्ट्रामध्ये या ज्या चौतीस शाळा आहेत त्यातल्या कुठल्याही शाळेमध्ये जर आपल्याला ऍडमिशन घ्यायची असेल तर आपल्याला कुठल्या भाषा यायला पाहिजे. ठीक आहे, ह्या सगळ्याच्या सगळ्या यायला पाहिजे असं नाही आहे, यांच्यापैकी कुठली तरी एक भाषा आपल्याला यायला पाहिजे. आपल्याला एक तर इंग्रजी यायला पाहिजे किंवा आपल्याला हिंदी यायला पाहिजे किंवा कन्नड यायला पाहिजे किंवा मराठी, उर्दू, तेलुगू, गुजराती और बेंगॉली, आपल्याला या सर्व भाषांपैकी किमान एक भाषा जी आहे ती एक भाषा आपल्याला व्यवस्थित आली पाहिजे. ठीक आहे, आता याच्याच सोबत आपल्याला काय असतं, ग्रामीण कोटा जो आहे, आता हे तर झालं भाषेचं की ह्या भाषा ह्या विद्यार्थ्यांना यायला पाहिजे, परंतु आता कुठल्या विद्यार्थ्यांना किती जागा असतात ते आपण आता बघणार आहोत. ठीक आहे, मग आता ग्रामीण कोटा जो आहे, ग्रामीण कोटा म्हणजे काय की जे रुरल भागामध्ये राहणारे विद्यार्थी आहेत. ठीक आहे, आता इथे काय असतं की ह्या ज्या पंच्याहत्तर टक्के जागा तुम्हाला दिसत आहेत की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी राखीव पंच्याहत्तर टक्के जागा, परंतु याच्यामध्ये एक अट अशी आहे की या पंच्याहत्तर टक्के जागांसाठी तो जो विद्यार्थी आहे तो इयत्ता पाचवीमध्ये, इयत्ता चौथीमध्ये आणि इयत्ता तिसरीमध्ये अशा तीन वर्षांमध्ये तो विद्यार्थी ग्रामीण भागातील शाळेमध्ये शिकत असायला पाहिजे. ठीक आहे, आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते की समजा एक विद्यार्थी आहे की जो पहिली दुसरीला पहिलीला आणि दुसरीला तो विद्यार्थी let's say मुंबईमध्ये होता. ओके, मुंबईमध्ये होता. आता याच विद्यार्थ्याने काय केलं, तिसरीला तो ज्या वेळेला गेला त्यावेळेला तिसरीमध्ये असताना त्याने नाशिक जिल्ह्यातल्या नाशिक जिल्ह्यातल्या एका खेड्यामधल्या let's say कुठल्याही एखाद्या खेड्या गावामधल्या शाळेमध्ये ऍडमिशन घेतलं. ठीक आहे, मग आता तिसरीमध्ये त्याने खेड्या गावामध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे, चौथीमध्ये सुद्धा तो त्याच शाळेत राहिला. ठीक आहे, चौथीमध्ये सुद्धा तो नाशिकच्या त्या खेड्यातल्याच शाळेत राहिला. त्याच्यानंतर त्याच्या वडिलांचं वगैरे जे काही असेल ते पुन्हा एकदा ट्रान्सफर झाली असं आपण गृहीत धरूया. ठीक आहे, मग आता हा विद्यार्थी पाचवीत असताना समजा जळगाव जिल्ह्यामध्ये गेला. ठीक आहे, जळगाव जिल्ह्यातल्या खेड्यामध्ये त्याचं ऍडमिशन झालं. ओके, खेड्यामध्येच गेलाय तो. काय झालंय, तिसरी चौथीला नाशिकमध्ये होता, पाचवीला तो जळगाव जिल्ह्यातल्या खेड्यामध्ये गेलाय. ठीक आहे, मग आता अशा याच्यामध्ये या विद्यार्थ्याला ऍडमिशन कुठे मिळेल, तर याला जळगावच्या ग्रामीण भागामधनं याला ऍडमिशन मिळू शकतंय. ठीक आहे, काय हवंय, एक तर तो तिसरी चौथी पाचवी तिघही तो जळगावच्या एखाद्या खेड्यामध्ये शिकलेला असायला हवा, किंवा चौ तिसरी आणि चौथी तो दुसऱ्या शहरातनं शिकलेला असेल तरी चालेल, पण खेड्यामधनं हवा. तिसरी चौथी पाचवी असे तीन वर्ष त्याचे ग्रामीण भागातनं झालेले हवे. ठीक आहे, ग्रामीण भागामधल्याच त्या विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्क्यांचं रिझर्वेशन जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे, म्हणजे समजा जर तो विद्यार्थी तिसरीमध्ये शहरात असेल, ओके, आणि त्याने चौथी आणि पाचवी जी आहे ही ग्रामीण भागात घेतली तर त्याला ऍडमिशन ग्रामीणमध्ये मिळणार नाही. ग्रामीणमध्ये ऍडमिशन मिळण्यासाठी तिसरी चौथी आणि पाचवी असे तीन वर्ग जे आहेत ते तीनही वर्ग ग्रामीण भागामध्ये लागतात. ठीक आहे, हे तर झालं पंच्याहत्तर टक्के ऍडमिशनचं. मग आता शहरी भागामध्ये पंचवीस टक्के जागा ज्या आहे ह्या शहरातील विद्यार्थ्यांसाठी. आता हे जे शहरातील विद्यार्थी आहे हे कुठल्याही शहरातले आपल्याला चालत असतात. ठीक आहे, मी जी जिल्ह्यांची लिस्ट दिलेली आहे त्या जिल्ह्यांच्या लिस्टच्या नुसार सुद्धा आपण ती लिस्ट बघू शकतोय की कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये जागा आहे. आणि तसं जर बघायला गेलं अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये मुंबई मुंबई जे आहे ना, मुंबई आणि मुंबई उपनगर उपनगर हे दोन जिल्हे जर सोडले तर बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातल्या नवोदयच्या शाळा आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे, आता मेरिट लिस्ट जी आहे ती मेरिट लिस्ट कशी तयार केली जाते, तर परीक्षेमध्ये जे काही विद्यार्थ्यांना गुण मिळणार आहे, ही परीक्षा कधी होते, ज्या वेळेला विद्यार्थी पाचवीमध्ये असेल त्यावेळेला एक नवोदयची एंट्रन्स टेस्ट होत असते, तिचं नाव आहे J N V S T. ठीक आहे, आता ही जी J N V S T exam आहे, जवाहर Navodaya Vidyalaya सिलेक्शन टेस्ट, ही जी J N V S T exam आहे या एक्झाममध्ये पाचवी असताना तो विद्यार्थी एक्झाम देणार आणि त्याची मेरिट लिस्ट लागणार. ती मेरिट लिस्ट तयार झाल्यानंतर मग पंच्याहत्तर टक्के जागा ह्या ग्रामीण विद्यार्थ्यांना, त्याच्यानंतर S C S T O B C दिव्यांग या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सनुसार रिझर्वेशन आहे, आरक्षण आहे. त्याच्यासोबत किमान वन बाय थ्री ज्या जागा आहे म्हणजे किती, तर साधारण आपण म्हणूया तेहतीस टक्के ज्या जागा आहेत ना, ह्या तेहतीस टक्के जागा मुलींसाठी राखीव असतात. ठीक आहे, तो अशा पद्धतीने रिझर्वेशन जे आहे हे पंच्याहत्तर टक्के रिझर्वेशन ग्रामीण भागांना, त्याच्याच सोबत तेहतीस टक्के हे मुलींना आणि बाकी S C S T O B C आणि दिव्यांग यांना सुद्धा रिझर्वेशन असतं. ठीक आहे, त्याच्यानंतर शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी केवळ पंचवीस टक्के जागा आहे. ठीक आहे, तो आता हे जे आहे हे कशासाठी आहे की ज्यांनी शहरी क्षेत्रातील शाळांमध्ये शिक्षण घेतलेले. असं नाही की एक विद्यार्थी आहे ते राहतायत खेड्यामध्ये, ठीक आहे, ग्रामीण भागात ते राहतायत, परंतु ते विद्यार्थी शिकायला शहरामध्ये जातात. मग अशा वेळेला त्यांना शहरीमध्ये मिळणार की ग्रामीणमध्ये मिळणार, तर त्यांना शहरीमध्ये मिळणार. शाळा कुठली पाहिजे, तर शाळा जी आहे ती एकतर शाळा शहरी किंवा शाळा ग्रामीण, त्यानुसार हे ठरतं. विद्यार्थी राहतात कुठे त्याच्यावर हे ठरत नाही. ठीक आहे, मग आता शहरी भाग म्हणजे काय, तर ज्या शाळा नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका या क्षेत्रांमध्ये येतात आणि त्या शाळांमधले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना काय म्हटलं जातं, शहरी भागातील विद्यार्थी म्हटलं जातं. ठीक आहे, परत एकदा मी सांगते, नगरपालिका, नगर परिषद आणि महानगरपालिका या क्षेत्रांमध्ये जे काही विद्यार्थी येतात त्यांना शहरी भागातील विद्यार्थी म्हणून आपण ओळखत असतो. ठीक आहे, आता प्रत्येक जिल्ह्याच्या जागा किती असतात, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एका शा एक शाळा एका जिल्ह्यामध्ये आणि त्या एका शाळेमध्ये जागा असतात ऐंशी. ठीक आहे, प्रत्येक शाळामध्ये ऐंशी जागा असतात. आता याच्यापैकी पंच्याहत्तर टक्के जर आपण कन्सिडर केलं तर साठ जागा ज्या आहेत त्या साठ जागा ग्रामीण विद्यार्थ्यांना आणि वीस जागा ज्या आहेत त्या वीस जागा शहरी विद्यार्थ्यांसाठी असतात. ठीक आहे, आता हे तेच आहे, पुन्हा तेच आहे इंग्लिशमध्ये फक्त, बाकी काही नाही. आता तुम्हाला जर समजा जे एन व्ही एस टीची एक्झाम द्यायची असेल आणि त्याची तयारी करायची असेल, जर तुमचा पाल्य आता चौथीला असेल, तिसरीला असेल आणि त्यांना आता तयारीला सुरुवात करायची आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत जवाहर नवोदय विद्यालयाची ऑनलाईन बॅच. ठीक आहे, ह्या बॅचमध्ये काय होणार आहे, या बॅचमध्ये तुमची जी काही तयारी आहे जवाहर नवोदय विद्यालयाच्या ज्या ऐंशी सीट्स एका शाळे एका जिल्ह्यामधल्या आहेत त्या ऐंशी सीटसाठी जी काही एक्झाम होत असते त्या एक्झामसाठी आम्ही ही बॅच स्पेसिफिकली आणलेली आहे. बॅच जी आहे ती ऑनलाईन असणार आहे, लाईव्ह लेक्चर तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्याच्यासोबत रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. बॅच साधारण आठ महिन्यांची असणार आहे. ठीक आहे, आठ महिन्यांचा कालावधी साधारण या बॅचचा आहे आणि ही बॅच जी आहे ती सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सुरू होणार आहे. ठीक आहे, पहिलं लेक्चर जे आहे ते सत्तावीस जानेवारी रोजी सुरू होईल. आता या बॅचमध्ये काय मिळणार आहे, तर या बॅचमध्ये विद्यार्थ्यांचा संपूर्ण जो काही नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेच्या हिशोबाने जो काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम विद्यार्थ्यांचा अतिशय व्यवस्थितपणे पूर्ण करून घेतला जाणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर रेकॉर्डेड व्हिडिओज जे आहेत ते रेकॉर्डेड व्हिडिओज विद्यार्थ्यांना त्यांच्या सोयीनुसार कधीही बघता येऊ शकतात. त्याच्यानंतर बॅचेस ज्या आहेत त्या सकाळ संध्याकाळ अशा वेगळ्या वेगळ्या वेळेला अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर काय आहे तर लाईव्ह डाऊट सेशन्स सुद्धा आपण घेणार आहोत. म्हणजे काय, लाईव्ह ज्या वेळेला लेक्चर चालू आहे त्यावेळेला विद्यार्थ्यांना जर काही अडचणी आल्या तर विद्यार्थी ते त्यांचे जे काही डाऊट्स असतील ते डाऊट्स चॅटबॉक्समध्ये टाकू शकतात, जेणेकरून शिक्षक त्याच्यावर लगेच रिप्लाय देतील. ठीक आहे. आत्मविश्वास वाढवण्यासाठी विशेष सत्र जे आहेत ते आमच्या टीमकडनं विद्यार्थ्यांसाठी घेतले जाणार आहे, जेणेकरून ज्या वेळेला परीक्षा येईल त्यावेळेला विद्यार्थ्यांना कुठल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांची रेग्युलर प्रॅक्टिस टेस्ट होतील, वीकली पण होतील, डेली बेसिसला सुद्धा होतील. ठीक आहे. तर अशा पद्धतीने रेग्युलरली त्यांच्याकडनं प्रॅक्टिस घेतल्या जातील, जेणेकरून विद्यार्थ्यांना लक्षात येईल की ते कुठल्या विषयामध्ये कमी पडतायत, त्यांना कुठल्या विषयामध्ये चांगलं येतंय, मग ज्या विषयात कमी पडतायत त्याच्यावर त्यांना अजून काय काम करणं गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या टेस्टमधनं लक्षात येतील. विद्यार्थ्यांकडे मोबाईल, लॅपटॉप, टॅबलेट कुठलंही साधन असू द्यात, त्याच्यावरनं विद्यार्थी हे व्हिडिओज जे आहेत ते बघू शकतायत. ठीक आहे. तर आता ही जी बॅच आहे या बॅचची एकूण फी जी आहे ती फी आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आणि जर तुम्हाला चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये एका याच्यात भरता येणार नसेल तर तुम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये पण भरू शकतात. मग तुम्हाला तीन इन्स्टॉलमेंट द्याव्या लागतील, दोन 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 हजाराच्या. ठीक आहे. परंतु ही बॅच तुम्हाला फ्रीमध्ये सुद्धा मिळू शकते. ठीक आहे. ही बॅच जर तुम्हाला फ्रीमध्ये मिळवायची असेल तर कशी मिळवणार? Ignite Pathshala तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे Ignite Talent Hunt Examination दोन हजार सव्वीस. ही जी एक्झाम आहे चौथीच्या विद्यार्थ्यांसाठीची परीक्षा आहे. एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी सहा वाजेला ही परीक्षा सुरू होईल आणि सात वाजेला परीक्षा जी आहे ती संपणार आहे. साधारण पन्नास प्रश्न असणार आहे. एका तासामध्ये विद्यार्थ्यांना पन्नास प्रश्न जे आहेत ते सोडवायचे. ठीक आहे. आता ही जी एक्झाम आहे या एक्झाम थ्रू आम्ही आपण जी बॅच बघितली ना नवोदयची बॅच, ही बॅच फ्रीमध्ये काही विद्यार्थ्यांना देणार आहोत. ठीक आहे. मग किती विद्यार्थ्यांना ही बॅच फ्रीमध्ये मिळणार आहे तर पहिल्या पंचवीस मेरिटमध्ये येणाऱ्या पहिल्या पंचवीस विद्यार्थ्यांना बॅच जी आहे ती पूर्णपणे फ्रीमध्ये मिळेल. बघा, विद्यार्थ्यांना शून्य रुपये भरावे लागणार आहे. त्याच्यानंतरचं जे काही पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत त्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना एक हजार दोनशे एकोणपन्नास रुपये हे बॅच विकत घेण्यासाठी भरावे लागतील. परंतु ॲप्लिकेशनकडनं किंवा इग्नाइट पाठशालेकडनं म्हणूयात आपण, इग्नाइट पाठशालेकडनं तीन हजार सातशे पन्नास रुपयांची स्कॉलरशिप जी आहे ती विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दोनशे विद्यार्थ्यांना आम्ही पंचवीसशे रुपयाची स्कॉलरशिप देणार आहोत. विद्यार्थ्यांना चोवीसशे नव्याण्णव रुपये हे बॅच विकत घेताना भरावे लागणार आहे. त्याच्यानंतर तीनशे विद्यार्थ्यांना पंचवीस टक्क्यांची स्कॉलरशिप आपण देणार आहोत. विद्यार्थ्याला तीन हजार सातशे एकोणपन्नास रुपये भरावे लागतील आणि बाराशे पन्नास रुपयांची स्कॉलरशिप जी आहे ती इग्नाइट पाठशालाकडनं विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. ठीक आहे, तो इथेचे परीक्षा, इथे म्हणजे काय, इग्नाइट टॅलेंट हंट एक्झामिनेशन जे आहे, अशा सहाशे विद्यार्थ्यांना आपण वेगळ्या वेगळ्या स्कॉलरशिप देणार आहोत. त्यातल्या पंचवीस विद्यार्थ्यांना आपण शंभर टक्क्यांची स्कॉलरशिप देणार आहोत. मग ही जी परीक्षा आहे ही आपण का नको द्यायला, याच्याबद्दलची जर तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही या नंबरवर फोन करू शकताय. आणि जर तुम्हाला समजा एक्झाम द्यायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, गुगल फॉर्मची लिंक आहे, त्या फॉर्मच्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो फॉर्म ओपन होईल तो फॉर्ममध्ये सगळं त्या माहिती भरा. माहिती भरल्यानंतर सबमिट केलं की तुमचं रजिस्ट्रेशन हे होऊन जाणार आहे. रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला खूप काही मोठी प्रोसेस नाही आहे, अगदी दोन चार प्रश्न विचारलेले आहेत त्या गुगल फॉर्ममध्ये, तेवढ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला फक्त द्यायची आहे. आणि इथेच्या रजिस्ट्रेशनसाठी, या एक्झामच्या रजिस्ट्रेशनसाठी कुठलीही फी तुम्हाला द्यावी लागणार नाही. Thank you.